दैनिक भारत संग्राम आयोजित स्वर्गीय मधुकरराव खंडारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त व समाजभूषण अर्जुन गवई यांच्या वाढदिवसानिमित्त यावर्षीचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस पंचवीस सिंदखेड राजा येथील साखरखेर्डा, जिल्हा बुलढाणा येथे पार पडला. आजपर्यंत निर्भीडपणे पत्रकारिता करत असलेले पत्रकार श्री नारायण दाभाडे बुलढाणा गर्जना जिल्हा प्रतिनिधी व पोलीस ऑफिसर जिल्हा प्रतिनिधी बुलढाणा यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच शेगाव येथील आंबेडकरी नेते सर प्रवीण भीमराव बोदडे व सामाजिक कार्य करणारे नेते पवन भाऊराव गवई यांना उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे साहेब, शेतकरी नेते रविकांत दादा तुपकर, समाजभूषण अर्जुन गवई, प्रवीण दादा गीते विश्वस्त लोकजागर परिवार, सुभाष दराडे माननीय नगरसेवक देऊळगाव राजा यांच्या हस्ते संत गाडगेबाबा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
नारायण भाऊ यांची गेल्या सतरा वर्षापासून पत्रकारिता आपण करतात. लोकमत, दैनिक देशोन्नती, दैनिक पुण्यनगरी अशा विविध वृत्तपत्रांमधून आपण काम केले असून गेल्या आठ वर्षांपासून police officer, crime reporter Buldhana Garjana व दैनिक अजिंक्य भारतमध्ये आपण कार्य करत आहात. या निमित्ताने आपणास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरविण्यात येत आहे. या ठिकाणी पुरस्काराच्या निमित्ताने एक विशेष पुरस्कार महाराष्ट्र कला सन्मान माननीय विकास सुखधाने यांना या ठिकाणी देण्यात येत आहे. मी विनंती करते माननीय विकास सुखधाने, पवन भाऊराव गवई शेगाव सामाजिक कार्यासाठी आपणास हा पुरस्कार देण्यात येत आहे. संत गाडगेबाबा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने गौरविण्यात येत आहे. नाही भाऊ. पुढील पुरस्कारार्थी प्रवीण भीमराव बोदडे यांनी तयार राहायचं आहे. प्रवीण भीमराव बोदडे जे शेगाव येथून आले आहेत, आंबेडकर संत गाडगेबाबा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार देऊन आज गौरविण्यात येत आहे.
सर्वांना विनंती आहे, थोडं शांततेचं सहकार्य द्यायचं आहे, ताकी हे प्रत्येक कार्यक्रम दरवर्षी करण्यासाठी आम्हाला आमचे हौसले बुलंद झाले पाहिजे. फक्त थोडंसं शांततेत सर्वांची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे, कारण मी वीस वर्ष सैन्यात काढलेले आणि शिस्त, अनुशासन या गोष्टीशी माझं फार मोठं नातं आहे. कृपया करून सर्वांना विनंती की थोडंसं आणि भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये, एवढी एक सैनिकाची कळकळीची विनंती आहे.
प्रवीण भीमराव बोदडे शेगाव आंबेडकरी कार्यकर्ते यांना विनंती करते की आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण विचार मंचावर यायचं आहे. पुढील पुरस्कारासाठी दिलावर शेख अय्यूब यांना विनंती करते की आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी विचार मंचाकडे यायचं आहे. दिलावर शेख अय्यूब अंतेखेडेकर, तालुका चिखली, शिवकालीन नाणे संग्राहक आपण आहात, त्यामुळे सामाजिक कार्यासाठी संत गाडगेबाबा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने आपणास गौरवण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज.